या सगळ्यांनी खेकडे पण बघितले का? खेकड्याची भाजी आहे आज. आज खेकडे स्पेशल बघू शकता.
खेकडे. राहुल दादा नमस्कार. राजस्थान. हे बघा, आज खेकड्यांची रेसिपी करणार आहे मी. रेसिपीची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर प्लीज करा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. खेकडे मला पाच तीनशे रुपये किलो आहेत, तीनशे रुपये किलो विकत आणले आता मी खेकडे. पटपट लाईव्ह लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. तीनशे रुपये किलोने आणले म्हटलं, तीनशे रुपये खेकडे कढी बनवा. खेकडे कढीच बनवते आहे, खेकडे कढीच बनवते. त्याची तयारी, रेसिपीची तयारी चालली आहे. खेकडे कढी बनवते. सूरज दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे. कहाँ से हो? मैं रत्नागिरी से हूँ. शांत बस. हाय ना, घेतले का मोर मासे? मोर मासे नाही, खेकडे आहेत ते. गौरव हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. लाईव्हला लाईक येऊ द्या पटपट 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 लाईव्हला लाईक येऊ द्या. कोणी कोणी बघितलं नसेल तर बघा. सोडणार रे बाबा. हाय नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
खूप खेकडा आवडतो, पण येथे नदी पाणी नसेल तर पकडतो. हो का? अरे यार, खाना बना रहे. माऊली नमस्कार. नमस्कार माऊली. आणि निकिता, निखिल दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईट जाते म्हणून गडबड करते जरा, मिक्सर लावायची. गुड मॉर्निंग दादा, सचिन दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नमस्कार ताई, नमस्कार. चला, कोणाच्याच लाईव्हला लाईक वाढत नाही. जिल्हा रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी, तालुका माझा चिपळूण, दहिवली माझं. Okay okay okay. स्वामी से सेवेतून घडलो मी, स्वामींच्या कर स्पर्शाने झालो मी धन्य, म्हणूनच या निखिल पांचल वर झाले आई वडिलांचे पुण्य, हीच माझी खरी ओळख. ओके, गुड मॉर्निंग अनिल दादा. खेकडे कढी छान लागते. हो, खेकड्यांची कढीच बनवत आहे मी, खेकड्यांचीच कढी बनवत आहे. आणि आमच्या कोकण पद्धतीची, आपल्या निखिल दादाला माहीत असेल, निखिल दादाला कोकण पद्धतीची अशी असते. ते झालं मावा बूट करून पहिले ही रे लागली. शुभ सकाळ दादा. कर. येलकोट येलकोट, जय मल्हार. संतोष संतोष मामा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. तिकडे कुठे? अरे आणले, विकत आणले.
खेकड्यांचा व्हिडिओ पाहिला सकाळचा, माझी कमेंट होती त्यात, वाचली का? हो. वा, सहा नंबर लाईक टर्न केले, धन्यवाद लक्ष्मण दादा. हाय, नमस्कार नमस्कार, जय शिवराय जय शिवराय. माझी जरा गडबड आहे, कारण की कसं आहे, लाईट जाणार आहे, लाईट जाते सारखी सारखी, म्हणून स्वयंपाक पहिला करून घेते, मिक्सर लावून पहिला घेते बरं का. हो लक्ष्मण दादा, खेकड्यांची रेसिपी दाखवायला पाहिजे होती ना आम्हाला. हो दाखवते दाखवते, थांब बाबा, सगळं तयारी करू दे मला आधी, मग दाखवते. संतोष मामा तेच तयारी झाली, मिक्सर वगैरे लावते अगोदर, लाईट बीट जायचं, मग खेकड्यांची रेसिपी कशी करू.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये बरं का. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. प्लीज समजून घ्या जरा. हो आशाताई, जेवण करते. खेकडे आणलेत ना, खेकड्यांची रेसिपी बनवते.